खारेपाटण. चला मुलींचा सामना. गौरव सुतार पंच अजिंक्य पोकळे सर आणि पडलकर गुणलेखक म्हणून काम पाहतील. पडलकर ज्याने गेली चार दिवस या ठिकाणी चांगल्या प्रकारची मेहनत घेतली आहे आणि चांगली पकड होते आहे.
पंधरा अठराचे दोन मिनिटं राहिले.
आणि खरोखरच एक अतितटीचा सामना. सर जरा मागे थांबा एका कोपऱ्यामध्ये. खरोखरच अति उत्कृष्ट असा सामना. पाहूया शेवटची काही सेकंद. अटीतटीचा सामना होतोय, पाहूया. आणि मला वाटतं या ठिकाणी चांगली सुरेख पकड. या ठिकाणी शेवटचं मिनिट डिक्लेअर होतोय.
चारची लीड आहे.
इकडे पाहिजे मुलींना.
सेफ टाइम कडक.
पाहूया, निदान रेषा पकडली आहे आणि मला वाटतं दोन गडी बघूया, पंचांचा निर्णय असेल. दोन गडी या ठिकाणी बांदेकर सर या ठिकाणी देत आहेत.
त्यांच्याकडनं इकडनं रडाक व्हायला बसान काही.
चांगल्या प्रकारे ब्लॉक लावलाय कनेडी संघाच्या खेळाडूने, उत्कृष्ट असा ब्लॉक.
ते झाले.
बुरान सरांच्या अंडर तयार झालेली मुलं आहेत ती कसून या ठिकाणी बुरान सरांनी प्रॅक्टिस घेतली आहे अंडर नाईन्टीनची, त्याच्यामुळे चांगलं मार्गदर्शन त्यांचं लाभलेलं आहे मुलांना. आणि सर आल्यानंतर चांगल्या प्रकारे ब्लॉक लावायला लागलेत मुलं. आणि बघूया या ठिकाणी सामना संपलेला आहे,
काय म्हटलं म्हणून पट्टे बिट्टे बांधून उपयोग नाही, गेम हो.
विजय झालेला आहे आणि पराजित होतोय तो खारेपाटणचा संघ. दोन्ही संघाचा या ठिकाणी अभिनंदन. चांगल्या प्रकारे खेळ केला, कुठल्या प्रकारे या ठिकाणी गालबोट न लावता हा सामना पार पडलेला आहे. अशा प्रकारे दोन्ही संघाचं अभिनंदन.
घरात जाऊ सांग आता चल.